ठाणे महापालिका क्षेत्रात रामगणेश गडकरी रंगायतन आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर अशी दोन नाट्यगृह आहेत. शहरातील सांस्कृतिक केंद्रबिंदू असलेली ही नाट्यगृह ठाणे शहराच्या मध्यवर्ती आणि पोखरण भागात आहेत. घोडबंदर भागात अशी सुविधा नसल्यामुळे त्यांना या ठिकाणी यावं लागतं. नेमकी हीच बाब लक्षात घेऊन स्थानिक आमदार परिवहन मंत्री प्रतापसरनाईक यांनी घोडबंदर भागात नाट्यगृह उभारणीचा प्रस्ताव ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांना दिला असून त्यात नाट्यगृहासाठी जागाही सुचवली आहे. ठाणे शहराच्या मध्यवर्ती भागात रामगणेश गडकरी रंगायतन नाट्यगृह आहे, तर नवं ठाणे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घोडबंदर भागात डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह आहे. शहराचा मानबिंदू असलेली ही दोन्ही नाट्यगृह सांस्कृतिक चळवळीचं केंद्रबिंदू म्हणून परिचित आहे. गडकरी रंगायतन नाट्यगृहाची आसन क्षमता 1056 इतकी आहे. घाणेकर नाट्यगृहाची 1095, तर येथील लघु सभागृहाची क्षमता 182 इतकी आहे. या नाट्यगृहांमध्ये शनिवारी आणि रविवारी सुट्टीच्या दिवशी 5000च्या आसपास प्रेक्षक येतात. शहराच्या मध्यवर्ती भागात रामगणेश गडकरी रंगायतन आणि पोखरण रोड क्रमांक 2 इथे डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह आहे. परंतु घोडबंदर परिसरात राहणाऱ्या रहिवाशांसाठी त्यांच्या जवळच्या परिसरात एकही नाट्यगृह उपलब्ध नाही. ठाणे शहरामध्ये होत असलेल्या अद्ययावत सोयीसुविधांमुळे आणि ये जा करण्याच्या सोयीमुळे मोठ्या प्रमाणावर नाट्य तसंच सिने कलावंत देखील राहतात. परंतु घोडबंदर परिसरात राहणाऱ्या रहिवाशांसाठी त्यांच्या जवळच्या परिसरात एकही नाट्यगृह उपलब्ध नाही आहे. त्यामुळे या परिसरातील कलाप्रेमींना सांस्कृतिक कार्यक्रमांचा लाभ घेण्यासाठी शहराच्या दुसऱ्या टोकापर्यंत जावं लागत असल्यानं त्यांची गैरसोय होते. परिसरातील नागरिकांना, कलाकारांना आणि कलासंस्थांना एक हक्काचं व्यासपीठ मिळावं याकरता घोडबंदर परिसरात अद्ययावत असं नाट्यगृह व्हावं अशी मागणी नाट्यप्रेमी आणि स्थानिक नागरिकांकडून होतीये, असं सरनाईक यांनी म्हटलंय.